राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने कोट्यवधी रुपये खर्च करून साई भक्तांच्या सुविधेसाठी बनवलेल्या दोन भक्तनिवास इमारती धुळखात पडून आहेत. सिन्नर शिर्डी मार्गावरील खोपडी आणि पाथरे हद्दीत हे दोन भव्य भक्तनिवास गेल्या तीन वर्षांपासून बनून तयार आहेत. मात्र प्रशासनाच्या अनास्थेमुळे हे भक्तनिवास महामार्गालगत केवळ शोभेच्या वास्तू म्हणून उभे आहेत. साई संस्थानने या दोन्ही भक्तनिवास व्यवस्थापनासाठी ताब्यात घेऊन साई भक्तांसाठी खुल्या कराव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केली आहे.
राष्ट्रीय महामार्गाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ सिन्नर ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे रुंदीकरण झाले. या रस्त्याच्या कडेला एक पदाचारी मार्ग टाकलेला आहे, म्हणजे पालखी मार्ग टाकलेला आहे, ज्या रस्त्याने पायी मुंबईकडनं शिर्डीला येणारे लोक आहेत ते पायी चालू शकतात. हा जो रस्ता आहे पदाचारी मार्ग, हा तेरा ठिकाणी ब्रेक झालेला आहे. साडेतीन किलोमीटरचं अंतर जोडलेलं नाही. पहिला प्रश्न. याच मार्गावरती साईबाबांचे येणारे जे भक्त आहेत त्यांना थांबण्यासाठी खोपडी आणि पाथरे ह्या ठिकाणी दोन भक्तनिवास बांधले आहेत. त्या भक्तनिवास बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च नॅशनल हायवेने केलेला आहे. हा रस्ता हस्तांतरित होऊन आणि याच्यावरती टोल वसूल करण्याचं काम जवळजवळ तीन वर्षापासून चालू आहे. ही वास्तू तयार होऊन, या दोन्ही वास्तू पाथरी पाथऱ्याच्या आणि खोपडीच्या वास्तूला तयार होण्यासाठी होऊन तीन वर्ष पूर्ण झालेली, एकदम अद्ययावत आणि सुस एकदम उत्कृष्ट दर्जाचं काम इथं झालेलं आहे. ही गोष्ट वेगळी आहे की काही ठिकाणी स्लॅबचे पोपडे पडलेले आहेत आणि बरेच प्रॉब्लेम आहेत, परंतु ही भक्तांसाठी एक चांगली सुविधा निर्माण झालेली आहे. परंतु ही आज बेवारस पडलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, कोणी त्याला वारस नाही. माझं नॅशनल हायवेला विनंती आहे, आव्हान आहे, हे ज्या दोन्ही वास्तू आहे ह्या साईबाबा संस्थांकडे हस्तांतरित कराव्या, जेणेकरून भक्तांची सुविधा साईबाबा संस्थान मेंटेन करू शकेल, साईबाबाच्या भक्तांना या सुविधा मिळतील. एवढ्या एवढा मोठा खर्च करून जर ही वास्तू वापरात नसेल तर लवकरच याचं खंडर होईल आणि या ठिकाणी अनैतिक व्यवहार सुरू सुरू होतील. याला जबाबदार कोण? नॅशनल हायवेचा मी इथे आज दुसऱ्यांदा आलो, या ठिकाणी कोणीही वॉचमन नाही. ही वास्तू बेवारस पडलेली आहे. अनैतिक कामांसाठी याचा वापर होऊ शकतो. शासनाने याची काळजी घ्यावी आणि हे तात्काळ हस्तांतरण करावं, साईबाबा संस्थांकडे द्यावं, साईबाबांच्या भक्तांना याचा वापर व्हावा, हेच प्रामाणिक मत आहे.